नमस्कार मित्रमंडळींनो, तर इकडं अंगण चांगलं स्वच्छ झाडून घेतलं आता. आणि आता आपल्याला करायचं आहे शेण झालट. शेण काढून घेते आता मी पटकन. सकाळचे सहा वाजलेत. शेण भरपूर पडलंय. तर शेण काढून झालंय, आता धार काढायची आता आपल्याला. आलेला आहे आणि आज अक्षय तृतीया, तर सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.
धार काढून झाली आता आणि शरड वरडायला लागली ती. मका ठेवायची आपल्याला त्यांना आता. तर इथं पाटे पाटेत मका ठेवते आता.
आई काय करते?
मका ठेवायला लागली हो.
बाप्या बाप्या, आज शॉप लावून करायचं पाणी.
हे तर शरणाला मका ठेवली
आई तुझं बघ हात चालतंय की.
आणि राधा आपले कोकरू बारकस घेऊन थांबले. गवत नव्हतं काय तुला?
हा हा, गवलं की आंबा.
गवत नव्हतं? गवला का मग आता? गवला? आय हो, पप्पी घेताय तुझी.
बाहेर काय अजून लय पप्पी घेतोय.
घेतय वय.
तो तांबडा तुझा हात ना कसं वाढत मॅ.
धर धर त्याला, धर धर, सोड नको.
माझ्या माझ्या म्हणजे थांबतोय आणि बसतोय खाली.
आ
खाली बसतोय माझ्या खाली.
होय
इथं ब- त्याला काही कळत नाही ग, बार काय तर.
होय. मका ठेवून झाली आता आणि आता आपल्याला गुरांना वैरण टाकायचे. मुरघास टाकते आता बॅगेतला. चला, आम्ही आलोय आता मुरघास काढायला. गुरांना मुरघास काढतोय टाकायला. राधा तू पण काढू लागते मला?
होय होय.
हा बर बर. तर मुरघासातली वैरण काढून घेतात आम्ही. चला.
आई मी काढलं बघ थोडं, मी काढलं थोडं बघ. घे धर. हाय बर बर. तुझा हात कॅमेरा गायला कुठल्या गाईला टाकायचंय? कुठल्या गाईला?
टाकायचं आधी, मग गाईला टाकायचं.
आपल्या दुधाच्या गाईला.
हा दुधाच्या म्हशीला.
हा आपण हे दिसत नाही, तू दिसते.
हा
बघ ना, तू बघ ना कॅमेरा बघ ना.
हो का उकरून ठेव, मी टाकून येते.
हा?
शरडांच्या ह्याच्यात नाही लाव,
मला व्हिडिओ काढून
शरडांच्या ह्याच्यात नाही लावलं का? झालं का? चल
मी दिसत नाही ग, माझा ऑरेंज शर्ट दिसतोय.
इथं काय आहे?
बाल्या बाप्या बाप्या बाप्या, हाय बाप्या हात लावतो असं.
तिथं हाय तू तो तिथं हाय की आय पण आयच्या वरी आता टिकली बघ. भात
बरोबर. आता कुठ तुझं काय नाव आहे ग? तुझ्या गायचं, तुझ्या
आय का रुकलाय?
आता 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 रेडी ठेवायचं.
हिकडल्या गायचं
उकर
मिस्टर लेडीचं काय नाव आहे?
रेडीच आहे.
आ
दुसरं नाव ठेवलं नाही का?
नाही की.
हा
आ, दुसरं काय रड?
हा दुसरं चालायला लागलं. तिथलं रे बारक्या रेडी बस आणली.
आणि अजून एक
हा झालं का?
झालं चल.
आ.
सगळ्या गुरांना वैरण टाकून झाली आता. ए चला या इकडं. मग काय काय म्हणायचं असतं?
मुलगाच म्हणत मुलगा
मुरघास वैरण नसते. बर तू काय करतोय सकाळ सकाळ? खेळतोय. आंघोळ करायची नाही का तुला आज?
फर्स्ट.
आ करायचे
पहिलं काळा बनवत.
बर. तर आज अक्षय तृतीया आणि सकाळच्या वाजले साडेनऊ. घरात चालू आहे पुरणपोळीचा स्वयंपाक आणि रस केलाय, आंबे पिकलेत.
आणि चला आता मी लागले कपडे धुवायला, कपडे धुवून घेते. भरपूर कपडे पडलेत, पाटी लावली कपडे धुवायला. तर पितूर आले जेवायला. लवकर स्वयंपाक केलता कारण का त्यांना लवकर जायचंय. आता जेवण करायला बसतील मामा आणि ते.
मस्त आहे. अरे मला ती पकड एक सुद्धा.
सावलीला सावलीला खेळा पोरांनो, एकदा गेला. ए बापू, बापू बोल. राधा, पेन कशाला घेतला तू? पेन कशाला घेतला का मामाचा आहे? राधा इकडे का तो? तिकडे आंबे खाली खेळा. काय खेळताय? लपाछपी. मग इकडे लपा की, अरे इकडे लपा की. होय, पोरांची चालय लपाछपी खेळायला. राधावर राज्य.
लपा लपा पटकन लपा. अरे चपल्या घाला बाहेर. दहा वाजले ते आणि कपडे धुवून झाले ते आता माझी. ऊन भरपूर पडले, दहा वाजले ते आता. आणि आता आपल्याला दावायचे ते गुरं पाणी. आम्ही बसलो जेवायला.
दुपारचे वाजले ते एक आणि इथं उन्हाचं बसलोय आम्ही आता घरात. आज निवांतच.
थांब थांब थांब.
ह्याने पण आज घरीच येतं. काय करायचं आलंय होय?
चिक्कू ज्यूस करायला का दादा?
चिक्कू ज्यूस
दादाला आवडतं आमचं चिक्कू ज्यूस.
राधाला. तर चक्कू आणले होते इथं आणि धुवून घ्यायला चालेल.
कोणी
छोटे छोटेच आहेत.
ते घरचे आहेत आपल्या मातीत पडलेलं खाली दुर्वा पडलेला मातीत, त्यामुळे पाण्यात ओतलेलं असतं.
हा माळावर एका झाडात त्याच येतं का नाही?
हम्म, दाखवलं बघ.
चांगलं लागले ते. वा.
तर इथं ज्यूस करायचं चाललंय. धुवून घेतले आणि इथं डब्यामध्ये टाकते.
बिया काढते ना बिया
हम्म, काढले.
बिया काढूनच की हो.
कुठं आहे बिया? काय जातात बिया?
बघ आता.
अरे दमन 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 आणि असली घाण बी काढू नये हो.
धुवून घेऊन आता मी किचनमध्ये आणि इथं बर्फ घेतलाय का?
हम्म
अजून काय घेतलंय?
पप्पा, ती त्याला काय माहिती ते ती ठोकत असतो ते निघते बघ खाली.
हम्म. थांब निघते.
आणि इथं आपण चक्कूचं सगळं बी काढून घेतले ते. आणि आता आपण
हे किती आहे अजून? अजून एक टाकतोय सर.
इकडं
मिक्सरच्या भांड्यामध्ये तर मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेतलं आता. आता त्यात गार पडले, मग आता बर्फ टाकलाय म्हणलं त्यात
लय गार पडले बी, लय गार पडले. तेव्हा सगळं बरोबर.
टाका सगळंच मग. थांब,
काय कमी कर, कमी कर, बस.
केवढीशी टाकली?
साखर टाकून घेतली.
साखर असते की त्याला साखर नसते.
काय टाकलं?
साखर
साखर. अजून साखर, थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी.
पाणी नाही टाकलं तरी चालतं बरं, दूध असलं पण दूध कमी आपल्यामुळे चालतं.
तर इथं चिक्कूचा ज्यूस तयार झालाय आता. आता सगळ्यांना ग्लासमध्ये वाटून द्यायला लागले.
ती हे पाणी आहे का
ए काचेचा ग्लास आणा किती एक.
कसं असेल की
हा, थांब, थांब, थांब.
तर इथं ज्यूस तयार झालाय. पोरांनो कसं लागतंय?
छान.
कोण पेलय?
नको
तू पेलाय का राधा?
मला दे बाप्या.
झोपलं की घेऊन झोपलेलं.
हम्म?
ए, तिकडे झोप, चल.
बाप्या.
ए, ते जा.
झालंय हा बर.
एक नंबर झालाय, एक नंबर झालाय.
तो ज्यूस केलाय पप्पाने, पी.
विचार जाते.
मामा कसं झालंय? चांगलं झालंय का?
ते पप्पाने काय खायला केलं पी. ज्यूस केला आणलाय गावातनं ज्यूस.
इथं सकाळी ब्लाऊज शिवायला बसली होती. सगळं ब्लाऊज झालंय आता माझं.
ते का ग, कशामुळं? हा काय मला तर संख्या ग, काय ग खाली बसवर काय आहे?
काय एंजल आहे.
पंजन आहे भैया, कुणी आणले?
काकीने.
काकी नाही. बर, राधाला उद्या वाढदिवसाला पंजन आणले.
बर्थडे नाही, माझा बर्थडे आला.
तुझ्या बड्डेला?
हा
तुझ्या बड्डेला आणले काय?
हम्म. माझा बर्थडे मग कधी करायचा?
मग उद्या
परवा.
उद्या संध्याकाळी.
संध्याकाळी. हां
हा, संध्याकाळी चॉकलेट.
हां
अख्ख्या गावात चॉकलेट वाटायचे.
बघू इकडे दाखव पाय, दोन्ही पण खाली ठेव. पायातलं आणले, सरळ करते. पायातलं सरळ कर की अलीकडलं खाली ठेव पाय. तर बघा राधाला किती छान पायातलं आणले. तर आवडलं तर सगळ्यांनी कमेंट करून सांगा कसं दिसतंय पायातलं ते. आणि राधा तुला आवडलं का?
हा हा
हां जाऊ दे, बड्डे गर्लला आवडलं म्हणजे झालं.
काकींचं गिफ्ट राहिलंय.
गिफ्ट आहे उद्या बड्डे ना, आजच गिफ्ट घेऊन बसती तू तर.
नाही, उद्या आम्हाला गिफ्ट द्यायचं.
बर
मग काकीने दिले, काकीने बाबांनी दिले.
दिले वे.
हा, तू राहिली न तात्या राहिली, आजी राहिली न पप्पा राहिले.
तात्याला विचार की काय देताय म्हणून
दादा तुम्ही काय देता बर्थडेला? काय नाही, नुसतं पत्रिका.
<laughs>
आ तात्या बर्थडे दिवशी पत्रिका नसती,
मग काय असतं?
नुसतं पेन ही कागद ही कागद कुठून आलेलं तुला? कागद ही सगळं हे आणते.
गिफ्ट.
हा गिफ्ट एवढं मोठं गिफ्ट लागतं काकीने
बर मग मी पण आणलं की तुला ड्रेस आणला नाही काय?
कसला?
पप्पाने साडी आणली, मी ड्रेस आणला.
हा लागा तुमचं झालं आता आजीचं आणि तात्यांचं झालं.
आजीचं आणि तात्याचं सगळ्या कुठंच घेते काय?
हा हा सगळीकडनं घ्यायचं असतं.
बर
आपले घरचे कोण असतील त्यांच्याकडे लय घ्यायचं असतं.
बर आवडलं ना मग तुला पंजन?
हा
बर.
हे
तर दुपारच्या तीन वाजले ते आता, आणि कपडे वाळले ती कपडे काढायची आणि गुरांना वैरण टाकायची आपल्याला. तर मी कपडे काढून घेऊन जाते. सतरंजी चादर धुली होती आज. चला आता कपडे काढून नेते घरात आणि वेगवेगळे करून टाकते आपापल्या घरात. दुपारचे चार वाजले ते आणि आता आम्ही चिगळची भाजी नीट करायला घेतली.
हा ना, लय निवार बोलला नाही बाकी सर्व हानली का तेव्हापासून नाही लय.
चिगळची भाजी नीट करून घेतो आता एवढी. राधा तू पण हं,
किती घाण झाली.
लय का?
तू नीट करू लागते काय मला?
हा
बर.
पाणी.
आपण दोघी नीट करायचं.
होय.
बर,
हा.
चला मग आता छान अशी हिरवीगार अशी चिकाची भाजी.
गोरायची.
गार आहे का?
आता होय.
हम्म, एवढी नीट करून घेऊ.
अरे आता पाच वाजले आणि दोन वाजले का म्हणतो.
केवढी?
सगळी करायची नीट.
हो, मला चिगायची लय आवडते.
हा,
होय.
चिगायची लय भाजी आवडते.
झोप तू मग झोप.
चिकाची भाजी आवडते. बर. संध्याकाळच्या वाजल्या सात आणि आता आपल्याला करायचं आहे स्वयंपाक. चला किचनमध्ये जाऊया आता स्वयंपाक करायला. लाईट नाही, लाईट गेली. पीठ मळून घेते आता. इथं पीठ मळून झालं आता माझं, छान असं मऊ करून घेतलंय. आणि आता आपल्याला करायचे ते चपात्या. चला करून घेऊया. लाईट काय येत नाही.
तवा तापलाय. पहिल्यांदा थोडंसं तेल टाकून घेते, म्हणजे चिटकायचं नाही. आपली चपाती झाली एक. आता अशा सगळ्या चपात्या करून घेते मी. तर रात्रीचा सगळा स्वयंपाक झालाय आणि इथं किचन वाटा सगळं आवरून घेतलं मी आता. आणि इकडं खरकटी भांडी भरून ठेवले ती.